राज्यात विधानसभा निवडणुकीत यंदा महाविकास आघाडी आणि महायुती यांच्यात खरी लढत आहे. अनेक ठिकाणी शिवसेना विरुद्ध शिवसेना, उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष आणि राष्ट्रवादी काँग्रेस विरुद्ध राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष तर भाजपा विरुद्ध काँग्रेस अशा थेट लढती अटीतटीच्या होण्याची शक्यता आहे.
शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेसमधील फुटीनंतर राज्यात पहिल्यांदाच विधानसभेची निवडणूक होत आहे. एकूण सहा प्रमुख पक्ष या निवडणुकीत महायुती आणि महाविकास आघाडीकडून रिंगणात आहेत, तर वंचित बहुजन आघाडी, परिवर्तन आघाडी, मनसे, एमआयएम, समाजवादी पार्टी, बहुजन विकास आघाडी, शेकाप, समाजवादी पार्टी अशा छोट्या मोठ्या पक्षांचे उमेदवार या निवडणुकीत नशीब आजमावत आहेत. चार हजारापेक्षा अधिक उमेदवार या विधानसभा निवडणुकीच्या रिंगणात आहेत. दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी शहात्तर जागांवर काँग्रेस विरुद्ध भाजपा तर तीस जागांवर भाजपा विरुद्ध उबाठा शिवसेना अशी थेट लढत होत आहे. विधानसभेच्या दोनशे अठ्ठ्याऐंशी जागांपैकी एकोणपन्नास ठिकाणी शिवसेना विरुद्ध शिवसेना उबाठा असा थेट सामना होणार आहे. त्यापैकी शिवसेनेचा बालेकिल्ला मानल्या जाणाऱ्या मुंबई महानगर प्रदेशात एकोणीस जागांवर आणि एकट्या मुंबईत बारा ठिकाणी थेट लढत होणार आहे. मराठवाडा आणि कोकणात आठ, विदर्भात सहा, उत्तर आणि पश्चिम महाराष्ट्रात प्रत्येकी चार जागांवर शिवसेना विरुद्ध उबाठा शिवसेना अशी लढत होईल. विधानसभेच्या बासष्ट जागा विदर्भात असून इथे पस्तीस मतदारसंघात भाजपा विरुद्ध काँग्रेस अशी थेट लढत होत आहे. विदर्भातील बासष्ट विधानसभा मतदारसंघात विधानसभेचे सेहेचाळीस तर विधान परिषदेचे तीन सदस्य असे एकूण एकोणपन्नास विद्यमान आमदार निवडणुकीच्या रिंगणात आहेत, तर चौतीस माजी आमदार पुन्हा मैदानात उतरून आपलं नशीब आजमावत आहेत. तब्बल वीस मतदारसंघात आजी विरुद्ध माजी आमदार असा सामना आहे. विदर्भातील बासष्ट पैकी सत्तेचाळीस जागांवर भाजपाचे उमेदवार आहेत. राष्ट्रवादी काँग्रेसनं सहा जागांवर तर शिवसेनेनं आठ जागांवर उमेदवार उभे केले आहेत, तर एक जागा मित्र पक्षासाठी सोडली आहे. या निवडणुकीत काँग्रेस त्रेचाळीस जागांवर, राष्ट्रवादी शरद पवार पक्ष तेरा आणि शिवसेना उद्धव ठाकरे पक्ष विदर्भात सात जागांवर निवडणूक लढवत आहे. राज्यात अडतीस मतदारसंघात राष्ट्रवादी काँग्रेस विरुद्ध राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षात थेट लढत होत आहे. त्यापैकी पंधरा थेट लढती या पश्चिम महाराष्ट्रात होत आहेत, तर विदर्भात पाच, मराठवाड्यात सहा, उत्तर महाराष्ट्रात सात आणि मुंबईत एका जागेवर तर ठाण्यासह कोकणात चार मतदारसंघात राष्ट्रवादी विरुद्ध राष्ट्रवादी अशी थेट लढत आहे. मराठवाड्यातील सेहेचाळीस मतदारसंघात भाजपा वीस, शिवसेना सोळा तर राष्ट्रवादी काँग्रेस नऊ जागा लढवत आहे. तर महाविकास आघाडीत शिवसेना उद्धव ठाकरे पक्ष सतरा आणि काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्ष प्रत्येकी पंधरा जागा लढवत आहे. कोकण आणि उत्तर महाराष्ट्रातही शिवसेना विरुद्ध शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस विरुद्ध राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्ष अशा लढती पाहायला मिळत आहेत.